पैसे उधळा तुम्ही, खाली बसून घ्यायचा तुम्ही. उषा चव्हाणवर पैसे उधळलात मग तर नवरा बायकोचं भांडण सुरू होणार आहे. तुम्ही आहेत नवरा नवरा, एक दोन तीन. तुम्ही आहेत नवरा नवरा आणि तुम्ही आहेत बायको. नवरा बायकोचा भांडण सुरू होणार आहे. तुमच्या नवराने उषा चव्हाणवर तमाशा बघून उषा चव्हाणवर पैसे उधळलात आणि त्या नवऱ्याने आणि तुम्ही त्याला अजिबात जेवायला वाढणार नाही, तुम्ही नको म्हणून सांगणार तुम्ही. सुरू होणार आहे नवरा बायकोचं भांडण. एक दोन तीन. हा चला,
मला जेवायला दे रे, हौशे.
अरे जा भाड्या, बाहेर जाऊन जेवत जा.
ए, का देत नाही तू मला जेवायला?
अरे एक हानी ना असं सीधा तिकडे जाऊन आ करशील भाड्या.
का बरं तुला?
थोडा हा प्रेमाने मागायचं बघा.
फुटला माझा नशीब म्हणून माझ्या आई बापाने धोंडा बांधलाय. माझ्या हाट्या.
उभा राहा, उभा राहा. आणि तुम्ही हा हो प्रेमाने विचारायचं, प्रेमाने विचारलं की जेवण देतात. तुमच्या बायकोला प्रेमाने विचारायचं लहान
अगं हौशे,
ए माझ्या राजा,
मला जेवायला दे की हौशे.
ए की रे माझ्या राजा.
आणि प्रेमाने घास घालायचा आहे. चला विचारायचं कुठे गेलं म्हणून पहिले विचारा. चला विचारा.
कुठे गेलता तू?
मी मी जरा बाहेर गेलतो.
कुठं खात रे तू तीन दुपारी?
काय
हा चला प्रेमाचा घास घाला. हा चला आता प्रेमाचा घास आहे का? हा तुम्ही पण घा. हा चला.
जरा हौशे.
हा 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 जेवायचा जेवायचा प्रेमाचा घास आहे. चला हा खावा. हा हा खावा, गोड आहे गोड आहे. हा हा चला तुम्ही पण त्यांना खाऊ घाला. हो चला पहिल्यांदा तुम्ही खावा म्हणा. चला हा खावा, हा खावा, हा खावा. हा प्रेमाचा घास. हा हा, खावा लवकर लवकर. नवऱ्याने घास घातले तुम्हाला पण. हा कसं आहे गाड घास कसं आहे? हा हा नाही त्यांनी जेवण आलं तर म्हणून बाहेर तुम्ही खावा. चला त्याला बायकोला घाला. हा खावा खावा खावा, प्रेमाने घाला घाला.
अरे जा तिकडं.
हा नाही आता खायचं आहे खायचं प्रेमाने खायचं. हा भांडण संपलेलं बस. हा तर खायचं प्रेमाच घास. हा खावा लवकर लवकर खायचं. काय केलं भाजीला?
हौशे भाजीला काय केले?
कारलं
बर बर ठीक आहे.
मटण तुझं पाठवतोय रे भाड्या.
भाडे मटण खात नाही का हौशे? मला माहित नाही का?
हा बस. हा चला प्रेमाचं घास आलेला आहे. आता नवरा बायकोचं भांडण संपलेलं आहे. उठून उभं राहायचं आहेत. एक दोन तीन. तुम्ही बायको नाहीत, तुम्ही नवरा नाहीत. अगदी गाढ शांत झोपी जायचं. अगदी गाढ झोपी जावं.